बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही? झाली का चहा पाणी? लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही?
झाली का चहा पाणी मित्रांनो? चहा पाणी झाली का? लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी, कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं? झाली का चहा पाणी? शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बोला, लाईक करा, कमेंट करा. बघा इकडे आपल्याला ज्वारी आहे त्या भागामध्ये, तुम्हाला ज्वारी दाखवतो. बोला, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. ते बघा ज्वारी दिसते तुम्हाला मित्रांनो. ज्वारी दाखवतो तुम्हाला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. लाईक करा, कमेंट करा भाऊ. थोडी पतली झालेली ज्वारी आमची. चाललं काय नाही भाऊ, बोला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला आणि कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. चहा पाणी झाली का? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बघा आपली मेथी, मेथीची भाजी बघा कसे फुलं आलेले मेथीच्या भाजीला. हे बघा असे बघा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बघा कशी आहे कशी नाही मेथीची भाजी सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. तुमच्या तिकडे याला काय म्हणतात काय नाही बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? काय चाललं काय नाही सांगा.
हे बघा, आपला हरभरा काही आलेला आहे मित्रांनो. इकडून तुम्हाला माल दाखवतो. आमची बंगई तुटलेली मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला. काय चाललं काय नाही, लाईक करा सर्वांनी. चहा पाणी झाली का सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. मित्रांनो, काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. चहा पाणी झाली का सांगा आम्हाला. आणि मेथी कशी आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मेथी कशी आहे कशी नाही बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मला कमेंटमध्ये मित्रांनो. बघा आमची ज्वारी आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी आहे कशी नाही. चहा पाणी झाली असली तर सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. ज्वारी कशी आहे कशी नाही बोला. कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. ते बघा दिवस सूर्य ते तिथे. बोला, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये. चहा पाणी झाली का बोला शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. ते बघा तिथे आपली गाडी आहे मित्रांनो. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा.
गहू कसा आहे सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा आपली लाईन गेलेली आहे आता. इथे ओपन आहे, इथे थोडंफार पाणी आहे हात हातपाय धुवायला. आणि हे इकडे गहू आहे आपला मित्रांनो, असा गहू आहे बघा. बोला सर्वांनी कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, जेणेकरून जेणेकरून तुम्हाला दिसन आमची व्हिडिओ. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, वरती सहा जण आलेले. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला, गोड बोला. चहा पाणी झाली का सांगा मला, कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, मेथीची भाजी कशी सांगा मला डबल कमेंटमध्ये आम्हाला. आम्ही तुम्हाला मेथी दाखवायला आलेलो इथे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. बोला. धन्यवाद भाऊ. लाईक करा आणि मराठीत कमेंट करा मित्रांनो. इंग्रजी समजत नाही, मराठीत कमेंट करा आम्हाला.
बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला मित्रांनो, जेवण वगैरे चहा पाणी झाली का? बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. चला आता आम्ही आता संध्याकाळचे आता चाललो घराकडे. चला मित्रांनो, बोला. वरती दोघं जण आहे. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी योगेश, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा. काय नाही भाऊ, शेतीत पाणी चालू आहे गावाले. काय चाललं काय नाही. लाईक करा. शेतीत पाणी, नेमकीच लाईन गेलेली आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला.
गाव माझं जालना जिल्ह्यातलं आहे भाऊ. जालना जिल्ह्यातलं सरकटे वझर, तालुका मंठा, जिल्हा जालना. तुम्ही कुठून बोलता भाऊ? तुम्ही कुठून बोलता सांगा मला कमेंटमध्ये. बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलता भाऊ तुम्ही? बरं, ओके ओके भाऊ. बोला, काय चाललं काय नाही. चॅनलला सब करा भाऊ. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.